श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आजचा शुभ दिवस तुझ्यासाठी सर्व काही शुभ घेऊन आलेला आहे. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझ्या मनातली सर्वात मोठी इच्छा पूर्ण होण्यासाठी काहीही काळ लागणार नाही. तुझी प्रतीक्षा संपूर्ण केल्या जाईल. तू तुझ्या विवेक बुद्धीने पुढे जात आहेस. कित्येक लोक तुझी ईर्ष्याभाव करत आहेत. तुझ्यासाठी काही लोकांनी तर खूप काही असे मार्ग शोधून ठेवले आहे ज्यामुळे तुला पुढे जाता येत नाही. परंतु आज हा संदेश ऐकून घे की कोणी तुला कितीही मागे ठेवण्याचा प्रयत्न करो, तुझ्यासाठी कट कारस्थान कितीही रचोत, ते तुझे कितीही मोठे शत्रू असोत, पण ते तुझ्यासाठी काहीही करू शकणार नाहीत. जे त्यांचा विरोध आहे किंवा जे तुझ्यासोबत खूप काही शत्रुत्व ठेवतात किंवा तुझ्यासाठी विरोधाभास नेहमी नेहमी तुझ्या पुढे आणतात, पण ते काहीही करू शकणार नाही. मला माहीत आहे की ते कदाचित तुझ्या आजूबाजूलाही असू शकतात, पण निरंतर शांत राहा, कारण कधीही चुकीच्या गोष्टींचा विजय होत नाही आणि खोट्या गोष्टींचा तर मुळीच होत नाही. देव परमेश्वर आज तुमच्यापुढे स्वामी रूपात आले आहेत. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करून तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी त्यावेळेस तुला मदत करील ज्यावेळेस तू आतुरतेने मला हाक मारशील, कारण तुझी हाक माझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड ते कार्य करत आहे ज्यामुळे तुझी ऊर्जा वाढावी, तुला सकारात्मक वाटावे आणि तुझ्या जीवनात ते सुखद परिणाम दिसून यावे. यासाठी काही हालचाल, काही परिवर्तन तुला दिसत असतील, तेच घडणार आहे जे तुला हवे आहे. होय, तू सत्य ऐकत आहेस. कधीकधी तुमचे मन विचलित होते आणि कधी काहीही न करू वाटते, पण अशा गोष्टी मनावर घेऊ नका ज्या नकारात्मक आहे. त्यापासून दूर जाण्यासाठी काही प्रयत्न करा. आज तुमच्यासाठी एक मोठा सुखाचा दिवस आहे. कधीकधी तुला वाटेल की तुझ्याच्याने काही राहिले आहे, काही मार्ग त्या ठिकाणीच राहून गेले आहेत, तू पुढे जाऊ शकला नाही, परंतु तसे काहीही झालेले नाही, कारण जे काही मागे राहिले आहे तेच देवाच्या इच्छेने राहिले आहे आणि तुमच्याजवळ जे येऊन पोहोचले आहे ते तुमच्यासाठीच आले आहे. म्हणून मागे वळून पाहणे थांबवा आणि मागच्या काळात जाणे, वारंवार जाणे आणि त्यातील चुका शोधत बसणे की तुम्ही काय चुका केल्या आहेत किंवा तुम्हाला काय मिळालेले नाही याकडे दुर्लक्ष करा. पुढे चालत राहा, कारण पुढील तुमचे भविष्य सुंदर आहे, कारण ते मी तुमचा देव म्हणून पाहत आहे. तुम्हाला माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे ना? मग शांत राहा, पुढे पावले टाकत राहा, कारण अगदी पुढील क्षणाला सुद्धा तुम्ही चमत्काराचा अनुभव करू शकता. मी तुमच्यासाठीच इथे उपस्थित आहे. कधीकधी तुम्हाला तुमचेच लोक काही विरोध करताना दिसतात, तर काही लोक अशा गोष्टी करतात की तुम्ही ते करू शकत नाही किंवा तुम्ही आयुष्यातही तिथे पोहोचू शकत नाही. असे कित्येक लोक तुमच्या आजूबाजूला असतील, काही नाते असतील, तर काही मित्र असतील जे तुम्हाला पुढे जाऊ देऊ इच्छित नसतील. पण तशा नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि आपले पावले टाकत राहा. कधीकधी तुमच्यासाठी काही गोष्टी सकारात्मकही घडू शकतात. काही असे लोकही तुमच्या आजूबाजूला असतील जे तुम्हाला सकारात्मक परिणाम देणारे असतील, तुमच्यासाठी चांगले विचार करणारे असतील. त्यांच्या विचारांना सोबत घ्या आणि पुढे चालत राहा, कारण देव तुमच्यासाठी मार्ग बनवतो, आनंद विखुरतो, पण तो तुम्ही वेचला पाहिजे. पण पुढे जाण्यापासून वंचित राहू नका. पुढे जात असताना देवाचे स्मरण करून पुढे पाऊल टाकत राहा. देवाची आज्ञा, देवाचे स्मरण केल्याने काही अशक्य देखील घडू शकते. जे आज तुम्ही फक्त विचारात विचार करत आहात ते सर्व काही देवाच्या स्वाधीन आहे. म्हणूनच काही गोष्टी देवावर सोपवा. देवावर श्रद्धा विश्वास असल्यास, होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे, श्रद्धा आहे असे टाईप करा. अद्भुत शक्तीने तुमचे जीवन भरल्या जाईल. तुम्ही आज ज्या काही नकारात्मक गोष्टी घेऊन मनात बसला आहात त्या सर्व काही तुमच्यासाठी नवीन आहेत आणि त्या तुम्ही सोडून द्याव्या, कारण त्यातून तुम्हाला मिळणारा त्रासच आहे. जर तुम्ही सकारात्मक गोष्टीने पुढे जाऊ इच्छित असाल तर पुढच्या पावलावर सर्व काही सकारात्मक तुम्हाला मिळू लागेल. ते स्वीकार करा, आनंदी व्हा. काही गोष्टी तुमच्या मनाच्या विरोधात घडल्या असतील, पण त्या सर्व काही विचारात घेऊ नका. सकारात्मक व्हा आणि सकारात्मक परिवर्तन स्वीकारण्यासाठी सज्ज व्हा. देव तुमच्यासाठी आनंदी आनंद देत आहे. तुम्हाला तुमच्या प्रतीक्षेचे फळ नक्कीच मिळणार आहे. तुमच्या चांगल्या कर्माचे फळ तुमच्याजवळून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. कितीही प्रयत्न केले तरी जो चांगला व्यक्ती आहे त्या चांगल्या व्यक्तीला कुणीही वाईट ठरवू शकत नाही. म्हणूनच चांगले कर्म करणे आणि चांगल्या गोष्टी करणे, चांगल्या हितासाठी प्रयत्न करत राहणे हे चांगल्याच गोष्टीत मोडते. तुम्ही चांगल्या गोष्टी करत आहात, मग घाबरण्याची आवश्यकता कुठेही नाही.
तुमचं कोणीही कितीही अकल्याण करण्याचा प्रयत्न केला तरी मी तुमचा देव तुमच्यासोबत आहे. तुमचे कल्याण घडवण्यासाठी मी सतत तुम्हाला साथ देतो, तुम्हाला उंचावतो, तुम्हाला प्रेरणा देतो आणि तुम्हाला हे संदेश देतो ज्यामुळे तुम्ही पुढे जावे. तुम्ही एकांतात राहू नये. कधीकधी एकांतही चांगला आहे, पण तो टोचणारा नको, कारण कधीकधी तुम्ही एकांतात फक्त काही नकारात्मक विचार करता, तेच मला नको आहे. मी तुमचा देव, मी स्वामी समर्थ आज तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या वेदना, दुःख, ताण, तणाव आणि संघर्ष संपवण्यासाठी तुम्ही जी काही श्रद्धेने मला हाक मारली आहे ती माझ्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. जर तुम्हाला माझ्यावर, दैवी शक्तीवर संपूर्ण विश्वास असेल तर मनातली नकारात्मकता या क्षणाला काढून टाकणारे आदेश मी देतो आणि ते सर्व काही तुमच्यातून निघून जाईल असा आशीर्वाद, असा चमत्कार मी पाठवतो. आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ शकुनांनी भरलेला आहे. आज तुम्ही तुमच्या नात्यांसोबत आनंदी असाल. तुम्ही तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करू शकाल. तुमच्यासाठी एक मोठी भेटवस्तू येत आहे. कदाचित आता ती मार्गात आहे. तुमच्यापर्यंत येण्यासाठी काही अवधी आहे. तो अवधी गेल्यावर तुम्हाला आश्चर्यकारक आनंद मिळणार आहे, कारण तो तुमच्याच नात्याने तुमच्यासाठी दिला आहे. देवाने ते तुमच्यासाठी एक भेटवस्तूच्या रूपात पाठवले आहे. त्यातील मिळणारा आनंद हा तुमचाच असेल. देव तुमच्यासाठी खूप काही पाठवत आहेत, ते स्वीकार करा, आनंदी व्हा. तुमची नाती घट्ट होणार आहेत, कारण त्या नात्यातील प्रेम, गोडवा, आपुलकीची भावना ही तुमच्यासाठी राहील आणि तुमचे नाते अधिक घट्ट केल्या जाईल. त्या नात्यातील प्रेमाचे बोल, प्रेमाची आठवण तुमच्यासाठी निर्माण केल्या जात आहे. तेव्हा आपल्या नात्यांना घट्ट करा, अधिक जवळीक साधण्याचा प्रयत्न करा, त्यात सुसंवाद साधा, कारण हे सुसंवाद कधीकधी तुमच्या जीवनाला सकारात्मक वळण देणारे आहे, कारण ते सर्व काही तुमच्यासाठी आहे जे चमत्कारिक घडणार आहे. होय, मी तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतो, चमत्कार पाठवतो आणि तुमच्या जीवनाला एक सुंदर वळण देतो. देवाच्या आज्ञेने आजचा हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. स्वामी माऊलींचा हा संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल. ऐकणारे हृदय पवित्र होऊन त्यात पवित्र विचारांचा समावेश होईल आणि मग सर्व काही चांगलेच होणार आहे. जर तुम्ही स्वामी भक्त आहात, स्वामीचे संदेश ऐकत आहात तर मनातील नकारात्मकता दूर करा. स्वामी नामाचा जयघोष कमेंट्समध्ये करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात, आनंदात, आर्थिक संपन्नतेने परिपूर्ण करो, तुमच्या आरोग्याला खूप काही चांगले ठेवो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.